नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज. शिंदे गटाला पहिला झटका, जिल्हाध्यक्षांचा थेट राजीनामा, शिंदेंना दिली सोडचिठ्ठी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. लोकसभेच्या निवडणुका जाहीर होणार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. जसजसा यांचा जाहीर होत आहेत तसतशी बंडखोरी करणारे आणि पक्षातून बाहेर जाणाऱ्यांची संख्या आता वाढणार आहे. शिंदे गटात गेलेले 13 खासदार आहेत, त्यातील 2 खासदारांची तिकीटही कापण्यात आलेली आहे. तर शिंदे गटात जाऊन त्यांना मिळालं का हा प्रश्न समोर असतानाच आता भारतीय जनता पक्षासोबत अजित पवारांची जी हात मिळवणी केली त्याच हात मिळवणीमुळे शिंदे गटात असलेले जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, नगरसेवक हे आता दुमगले गेलेले आहेत आणि याचाच फटका भाजपची पहिली यादी समोर आली आहे. माढ्याचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख संजय कोकाटे यांनी थेट राजीनामा देत पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. या ठिकाणी रणजितसिंह निंबाळकर पाटील यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि काही झालं तर आपण त्यांचं काम करू शकत नाही असा थेट इशारा दिलेला आहे. विचारांची गद्दारी करणार नाही. एकनाथ शिंदे यांच्याकडे आपण वेगळ्या विचारांनी आलो होतो, मात्र अजित पवारांना भाजपने सोबत घेतल्यामुळे त्यांचे परिणाम भारतीय जनता पार्टीला भोगावेच लागतील. कारण की अजित पवार यांच्यावरती जनता प्रचंड नाराज आहे आणि शिंदे गटाचे पहिले तसे मनसुबे दिसत नाही सक्सेस होताना, त्यामुळे आपण या पदाचा राजीनामा देत आहोत असं संजय कोकाटे यांनी जाहीर केल्यामुळे शिंदे गटाला हा मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.